नरेंद्र मोदी पहिल्यांदाच आघाडी सरकारचं नेतृत्व करतायत. लोकसभेमध्ये त्यांच्या पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नाही. मालदीव हा देश आपल्या शेजारचा आपल्यापासून दूर जातोय, बांगलादेश पेटलेला आहे आणि तेथील निर्वासित भारतामध्ये येऊ देण्याची विनंती करताना दिसत आहेत. देशामध्ये महिलांवरील अत्याचार वाढलेले आहेत आणि देशाच्या प्रत्येक भागातून आरक्षणाची मागणी होताना दिसते. नुकतंच नीट परीक्षेसंदर्भातला गोंधळ सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे थोडाफार शांत झालेला दिसतोय आणि विरोधकांचं बळ हे गेल्या दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच वाढलेलं आहे. या पार्श्वभूमीवरती आज अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त नरेंद्र मोदींनी देशवासियांना लाल किल्ल्यावरून संबोधित केले. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी बऱ्याच मुद्द्यांवरती प्रकाश टाकला आणि जवळपास चौऱ्याण्णव मिनिटाचं त्यांनी भाषण केलं. या भाषणामध्ये महिला सुरक्षा, बांगलादेशमधील हिंदू, समान नागरिक कायदा ते अंतराळ क्षेत्र यासोबतच मेडिकलच्या जागा या सर्व विषयांचा समावेश होता. आता नरेंद्र मोदी यांच्या आजच्या भाषणातील महत्त्वाचे मुद्दे काय होते हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव, BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. पहिला मुद्दा होता तो म्हणजे भारताला विकसित देश बनवण्याचा. यंदा स्वातंत्र्य दिनाच्या थीम जी होती ती होती विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस. म्हणजे गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पार्टी, केंद्रातलं सरकार, इव्हन महाराष्ट्रातलं सरकार सुद्धा दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत हा पूर्णपणे डेव्हलप देश झालेला असेल असं म्हणतात आणि याच संदर्भात लोकांना देशाच्या विकासाचा जो काही मुद्दा आहे तो मोदींनी दिलेला दिसून येते. मोदी म्हणाले की चाळीस करोड लोक गुलामीच्या बेड्या तोडून स्वातंत्र्य मिळवू शकतात, तर विचार करा एकशे चाळीस करोड लोकांनी संकल्प केला तर ते काय करू शकतात. आपल्याला संकल्प करून भारताला दोन हजार सत्तेचाळीस मध्ये एक विकसित राष्ट्र बनवायचं आहे आणि विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे केवळ शब्द नाहीये तर एकशे चाळीस करोड लोकांची स्वप्न आणि संकल्प आहेत. आज भारत कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, आरोग्य अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये नवीन आणि आधुनिक यंत्रणा उभारतोय. प्रत्येक क्षेत्रामध्ये आधुनिकतेची गरज आहे आणि या गरजा पूर्ण करण्यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करते हे त्यांनी सांगितलं. यासोबतच नागरिक देखील अनेक मार्ग आणि कल्पना सुचवत आहेत जेणेकरून भारताचा हा जो काही प्रवास असणार आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतचा हा सोपा होईल. शिवाय त्यांनी यावेळी भारतातील तीन लाख संस्थांना देखील आवाहन केलं आहे की तुम्ही सामान्यांच्या जीवनामध्ये सुधार व्हावा यासाठी किमान दोन सुधारणा राबवा आणि त्या अंमलात आणा. थोडक्यात काय, दोन हजार सत्तेचाळीस मध्ये भारत पूर्णपणे विकसित होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. याच्यानंतर बांगलादेशमधील हिंदूंविषयी मोदी यांनी भाष्य केलेलं दिसून येते. बांगलादेशमध्ये सध्या जे काही अराजकतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे त्याबद्दल खरं तर मोदी काय बोलतात यावरती सगळ्यांचं लक्ष होतं, कारण की गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंसाचार उफाळून आलेला आहे. त्या ठिकाणी जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये अत्याचार होताना दिसतोय. तिथली परिस्थिती इतकी चिघळलेली आहे की त्या देशाच्या पंतप्रधानांना देश सोडून पळून जावं लागलेलं आहे आणि त्या देशातले जे अल्पसंख्याक आहेत ते भारतीय सीमारेषेवरती येऊन थांबलेले आहेत, भारतामध्ये त्यांना प्रवेश द्यावा या मागणीसाठी. आता या विषयावरती बोलताना नरेंद्र मोदी म्हणालेत की बांगलादेशमध्ये जे काही चालू आहे त्याबद्दल शेजारी म्हणून आपल्याला चिंता असणं स्वाभाविक आहे आणि ते मी समजू शकतो. विशेषतः भारतीयांना बांगलादेशमध्ये असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंच्या सुरक्षेची काळजी आहे. भारतावर शांततेचे संस्कार आहेत, त्यामुळं आपल्याला शेजारी देशाने देखील शांततेच्या मार्गाने चालावं अशी इच्छा असते. येणाऱ्या काळामध्ये भारत नक्कीच बांगलादेशच्या विकासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल असंही आश्वासन मोदींनी दिलेलं आहे. पण ते निर्वासित जे आहेत किंवा बांगलादेशमधील अल्पसंख्याक भारतामध्ये घ्यायचे किंवा नाही याच्याविषयी स्पष्ट कोणतीही भूमिका त्यांनी घेतलेली दिसून येत नाही आणि येणाऱ्या काळामध्ये हा प्रश्न फार मोठं उग्र रूप धारण करू शकतो आणि त्याच्याविषयी आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे महिलांच्या सुरक्षेबाबतचा. सध्या देशातील वातावरण हे कोलकात्यामधील प्रकरणावरून चांगलंच तापलेलं आहे. तसंच देशाच्या विविध भागामध्ये महिलांवरती अत्याचार होताना दिसत आहेत, त्यांच्या संदर्भातल्या गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. यात सगळ्या पार्श्वभूमीवरती मोदी म्हणालेत की याविषयी आपल्याला गांभीर्यानं विचार करायला हवा. आपल्याला आई, बहिणी आणि मुलींवरती होणारे अत्याचार याप्रती देशातील लोकांचा आक्रोश जो आहे तो उफाळून येतोय. मात्र समाजामध्ये पुन्हा विश्वास निर्माण करण्यासाठी असे गुन्हे घडल्यानंतर त्यांचा लवकरात लवकर तपास होणं आणि अशी राक्षसी कृत्य करणाऱ्या लोकांना शिक्षा होणं गरजेचं आहे हे त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय महिलांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांना प्रेरणा देण्याविषयी सुद्धा मोदींनी तिथं स्पष्ट मुद्दा मांडलेला आहे. ते म्हणाले की तुम्ही चालत राहा, आत्मनिर्भर बना, आज देशाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये तुमचा सहभाग आहे. एकीकडे जगाच्या पाठीवरती कित्येक भारतीय महिला या सीईओ होऊन आपलं अधिराज्य गाजवत आहेत, तर दुसरीकडे दहा करोड महिला आज वुमन सेल्फ ग्रुपशी जोडल्या गेलेल्या आहेत. लखपती दिदी सुद्धा त्या बनतायत, ही आनंदाची गोष्ट असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे सेक्युलर नागरी कायद्यासंदर्भातला. आता Narendra Modi two point zero म्हणजे त्यांची दुसरी जी गव्हर्नमेंट होती त्यावेळेस uniform civil code याची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झालेली आपण बघितलेली आहे. केंद्रीय पातळीवरती या संदर्भात म्हणजे लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये काही हालचाल जरी झालेली नसली तरी सुद्धा ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे त्या ठिकाणी राज्याच्या पातळीवरती त्यांनी uniform civil code अर्थात समान नागरिक कायदा इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली होती. आता सुप्रीम कोर्टानं वारंवार समान नागरिक कायद्याच्या अंमलबजावणीवरती भाष्य केलेलं आहे. देशातील मोठ्या वर्गाला देखील असंच वाटतंय आणि हे खरं देखील आहे, कारण सध्या देशातील जो नागरिक कायदा आहे तो कम्युनल नागरिक कायदा आहे आणि आता देशाला सेक्युलर नागरिक कायद्याची गरज आहे, त्यानंतरच आपण मुक्त होऊ आणि धर्मावर आधारित भेदभाव संपवू शकू असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हा सेक्युलर नागरिक कायदा काय किंवा uniform civil code काय, ज्याला आपण समान नागरिक कायदा म्हणतो, हे दोन्ही एकच आहेत. समान नागरिक कायदा ज्यावेळेस आपण बोलतो तर ते नागरिक कायद्याविषयी, सिव्हिल लॉज विषयी बोलतं. हे सिव्हिल लॉज कशा संदर्भात आहेत तर लग्न, घटस्फोट, वारसा हक्क, संपत्ती याच विषयांबद्दल हे सिव्हिल लॉज बोलत असतात. आणि सध्या आपल्या इथं प्रत्येक धर्मानुसार वेगवेगळे हे सिव्हिल लॉज आहेत. म्हणजे हिंदूंसाठीचे वेगळे आहेत, मुस्लिमांसाठीचे वेगळे आहेत, ख्रिश्चनांसाठीचे वेगळे आहेत. त्याच्याऐवजी सगळ्यांसाठी समान एकाच पद्धतीचा नागरिक कायदा असायला हवा या गोष्टीचा त्यांनी पुनरुच्चार केलेला दिसून येतोय. पुढचा त्यांच्या भाषणातील महत्त्वाचा मुद्दा होता नवीन शैक्षणिक धोरणाचा. या विषयावरती मोदी म्हणालेत की आज या लाल किल्ल्यावरून मी सगळ्या भारतीयांचा आभार मानतो आणि ग्वाही देतो की आपण नव्या दमाने पुढची वाटचाल करू, कारण आपल्या संस्कारातच शांत बसणं लिहिलेलं नाही, आपण सतत प्रगती करणारे लोक आहोत. आज एकविसाव्या शतकासाठी आवश्यक असणारं असं शिक्षण धोरण देशातील अनेक राज्यामध्ये लागू आहे. विकसित भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी गरजेच्या असणाऱ्या सर्व गोष्टींचा समावेश या नवीन शिक्षण धोरणामध्ये असणार आहे. देशातील तरुण पिढीला शिक्षणासाठी परदेशामध्ये जावं लागतं, लाखो रुपये खर्च करावे लागतात. हे थांबवण्यासाठी देशाचं असं शिक्षण धोरण असलं पाहिजे की तरुणांना परदेशामध्ये जाण्याची गरजच नाही पडली पाहिजे, असं त्यांनी म्हटलेलं आहे. मागच्या वेळेस आपण या न्यू एज्युकेशन पॉलिसी संदर्भातला व्हिडिओ केलेला होता. न्यू एज्युकेशन पॉलिसी आता इम्प्लिमेंट झालेली दिसून येते. आता डिग्री जी आहे ती तीन वर्षाची किंवा चार वर्षाची कोणत्याही पद्धतीची असू शकते. विद्यार्थी त्यांच्या मर्जीनुसार विषय निवडू शकतात आणि जास्तीत जास्त स्किल कसं डेव्हलप होईल या दृष्टीने हे नवीन शैक्षणिक धोरण आणलेलं आहे आणि त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ आपण केलेला आहे. One nation one election या संकल्पनेचा देखील मोदींनी त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केलेला आहे. आज देशात कुठल्याही योजना या निवडणुकीशी जोडणं सोपं झालेलं आहे, कारण की प्रत्येकाला वाटतं की देशामध्ये जी काही कामं होतात ती निवडणुकीसाठीच होतात, कारण दर तीन महिन्याला सहा महिन्याला आपल्या देशामध्ये निवडणुका होत आहेत. यासाठी one nation one election उत्तम उपाय आहे. यावर देशातील सर्व पक्षांनी आपले विचार जे आहेत ते मांडले पाहिजेत. यासाठी एक समिती देखील स्थापन केली आहे, मात्र यासाठी जनतेने पुढं आलं पाहिजे. मी सर्व राजकीय पक्षांना विनंती करतो की देशाच्या प्रगतीसाठी या संकल्पनेला पाठिंबा द्या, कारण सतत होणाऱ्या निवडणुका या देशाच्या प्रगतीच्या आड येतात आणि अशा प्रकारे या संकल्पनेला सपोर्ट करण्यासाठी देशानं पुढं यावं असं आवाहन पंतप्रधानांनी केलेलं आहे. आता one nation one election हा सुद्धा नरेंद्र मोदी यांच्या टू पॉईंट झिरो गव्हर्नमेंटचा मोठा अजेंडा होता. जसा समान नागरिक कायदा होता तसाच हा सुद्धा अजेंडा होता. पण या मुद्द्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाल्याचं दिसून येते. जसं की आता त्यांनी जे म्हटलेलं आहे की प्रत्येकाला वाटतं देशामध्ये जी काही कामं होतात ती निवडणुकीसाठी होतात आणि दर तीन सहा महिन्याला आपल्या देशामध्ये निवडणुका होतात. तर त्याच्यावरती विरोधाचा मुद्दा असा होता की मुळामध्ये एकदा बजेट मांडल्यानंतर वर्षामध्ये अधीमधी परत एकदा नवीन योजना आणण्याची गरजच काय किंवा नवीन कोणत्याही विकास कामांचं उद्घाटन करण्याची गरजच काय असा मुद्दा त्यावेळेस मांडलेला होता. आणि ज्यावेळेस one nation one election याच्यामुळे पैसे वाचतील असं म्हटलं गेलं होतं तर त्याचा हिशोब सुद्धा मांडला गेला होता की नेमका निवडणुकीसाठी खर्च किती होतो आणि जर का आपण जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आहोत तर त्याच्यासाठी इतके पैसे सुद्धा आपण खर्च करू शकत नाही का असा प्रश्न त्यावेळेस मांडलेला होता. आणि म्हणूनच नंतरच्या काळामध्ये त्या संदर्भात समिती स्थापन झालेली होती. आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला समजेल की one nation one election हे ॲक्च्युली इम्प्लिमेंट होईल का. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या भाषणातला होता तो म्हणजे मेडिकलच्या जागा वाढवण्यासंदर्भातला. नीट परीक्षेतला गोंधळ आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता या नीट परीक्षेसाठी जवळपास वीस लाखाहून अधिक विद्यार्थी बसलेले होते आणि कित्येक विद्यार्थ्यांना आता ॲडमिशन सुद्धा मिळालेलं नसेल, कारण की आपल्या देशामध्ये मेडिकलसाठीच्या सीट ज्या आहेत त्या अवघ्या ऐंशी हजार इतक्याच आहेत. आणि त्याच्यामुळेच आता नरेंद्र मोदी यांनी अशी घोषणा केलेली आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते देशभरामध्ये पंच्याहत्तर हजार नवीन मेडिकलच्या जागा ज्या आहेत त्या वाढवणार आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की विकसित भारत हा जो आपला संकल्प आहे, हा विकसित भारत जो आहे तो हेल्दी भारत सुद्धा असला पाहिजे आणि त्याच्यामुळंच हे हेल्दी भारत असण्यासाठी त्यांचं सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांचं म्हणणं असं आहे की अशी सिस्टीम आम्हाला डेव्हलप करायची आहे की ज्याच्यामुळं आपल्या देशातला कोणताही विद्यार्थी हा परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जाता कामा नये. आपण तितके सक्षम आहोत की आपले विद्यार्थी आपल्याच देशामध्ये शिकवू शकू आणि म्हणूनच त्यांनी या मेडिकलच्या जागा वाढवण्याची घोषणा केलेली आहे. पंच्याहत्तर हजार जागा वाढणार आहेत पण येत्या पाच वर्षामध्ये. पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या भाषणातला होता तो म्हणजे व्होकल फॉर लोकल, म्हणजे लोकल जे काही ब्रँड आहेत ते जगभर पोहोचले पाहिजेत आणि या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुद्धा झालेले आपण बघतोय. आजच्या दिवशी आपण हे सहजपणे सांगू शकतो की मोठ्या प्रमाणात जी I tags मिळताना दिसत आहेत. एक एक जिल्हा जो आहे तो तिथल्या उत्पादनांसाठी फेमस होताना आपल्याला दिसतोय आणि त्या त्या जिल्ह्याची जागतिक पातळीवरती आता नोंद सुद्धा घेतली जाते. व्होकल फॉर लोकल याच्यातून हेच साध्य करायचं आहे की त्या त्या ठिकाणी जे जे वैशिष्ट्य असेल ते जागतिक पातळीवरती यायला हवं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा त्यांच्या भाषणातला होता तो म्हणजे घराणेशाही संदर्भातला आणि तो भारतीय जनता पार्टीचा कायमच मुद्दा राहिलेला आहे. घराणेशाही अर्थातच विरोधी पक्षांमध्ये जी घराणेशाही आहे त्याच्यावरती त्यांनी परत एकदा हल्ला चढवलेला आहे लाल किल्ल्यावरून आणि या संदर्भातले मुद्दे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परत या ठिकाणी रिपीट करणार नाही. पण आज लाल किल्ल्यावरून बोलताना नरेंद्र मोदी यांनी मांडलेले जे मुद्दे आहेत हे फार महत्त्वाचे होते. त्यातल्या त्यात secular civil code संदर्भातला मुद्दा, one nation one election संदर्भातला मुद्दा आणि मेडिकलच्या पंच्याहत्तर हजार जागा वाढवण्यासंदर्भातला मुद्दा हा फार महत्त्वाचा आहे. आणि हे जे मुद्दे आहेत दोन हजार सत्तेचाळीस या यासाठी जेव्हा आपण विकसित भारत अशी संकल्पना समोर ठेवलेली आहे त्या दृष्टीने जर का पावलं टाकायची असतील तर हे तिन्ही मुद्दे फार महत्त्वाचे ठरू शकतात. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.